नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या General Info news या यूट्यूब चॅनलवरती. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या तारखेची घोषणा झाली आहे. महिला आणि बालविकास मंत्री adititatkare यांनी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याची घोषणा प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत केलेली आहे. तर जाणून घेऊया नेमक्या adititatkare काय म्हणत आहेत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डीबीटी आहे, ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
काही तक्रारी तुम्हाला ज्या दाखल तक्रारी प्राप्त झाल्या होत्या.
एकवीसशे रुपये दिले जाणार की पंधराशे रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या.
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधी सुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
तर आता सगळ्यांना समजलेच असेल की लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारी या दरम्यान खात्यात जमा होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.